नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्यासमोर हे जी छोटी छोटी फुलं लागलेली तुम्हाला दिसत आहेत, ही फुलांचं झाड नसून किंवा ही फुलं नसून ही एक प्रकारची फळं आहेत. जाम बोललं जातं याला, water apple. हे व्हाईट कलरचं water apple आहे, याच्यामध्ये रेड कलरची सुद्धा येतात, लाल जाम आणि सफेद जाम असं बोललं जातं. तर हे जामचं, सफेद जामचं झाड आहे आणि याला आता तीस इंच बाय तीस इंचाच्या बॅगमध्ये झाड आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम फुल तयार असं हे प्रॉपर झाड. याला फळं कितपत फळं लागलेली आहेत, कशा पद्धतीने फळं लागलेली आहेत हे तुम्ही पाहू शकता. नुसतं एकच झाड असं नाहीये, तर इथे देखील तुम्ही पाहू शकता फळं लागलेली आहेत छोटी छोटी. आता ही तीस इंच बाय तीस इंचाच्या बॅगमध्ये आपल्याकडे फळं लागलेली फळझाडं मिळत असतात, जसे की फणस आहे, जाम आहे, पेरू, चिक्कू, त्याच्यानंतर जांभूळ, अशी प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे मिळत असते. एक्झॉटिक फ्रूटमध्ये हे जामचं झाड मोडलं जातं. आता स्टार फ्रूटचं देखील तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, पाहिला नसेल तर अवश्य एकदा जाऊन पहा. स्टार फ्रूटचं देखील झाड आपल्याकडे फळं लागलेलं झाड आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे फळं लागलेली फळझाडं मिळत असतात. तुम्हाला ही अशी रोपं लागणार असतील तर अवश्य एकदा शैलेश नर्सरीला भेट द्या. आपली शैलेश नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. पस्तीस एकरमध्ये एकूण विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे नर्सरी. गेली बेचाळीस वर्षाचा नर्सरीला अनुभव आहे. आंब्यामध्ये एकदम एक्सपर्ट असणारी शैलेश नर्सरी आपली आता ही अशा पद्धतीने देखील फळझाडं देते, जेणेकरून झाड लावल्यानंतर कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपल्याला टाइम घालवायचा नाहीये किंवा वेळ न घालवता आपल्याला ज्या वेळेला आपण झाड लावू त्याच वेळेला आपल्याला फळं खायला मिळाली पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून हा विचार करून शैलेश नर्सरीने अशा पद्धतीने रोपं बनवलेली आहेत. तर हे असं जामचं, व्हाईट जामचं झाड आहे. तुम्हाला याच्या आधी पेरूचं, चिक्कूचं देखील झाड बघायला मिळालं असेल की ज्याला फळं लागलेली आहेत, किंवा आंब्याचं देखील बघायला मिळालं असेल. आमच्या चॅनलवरती ही सगळी झाडांची माहिती आणि व्हिडिओ आहेतच. अजून तुम्ही ते पाहिले नसतील व्हिडिओ तर अवश्य एकदा जाऊन पहा. तशाच पद्धतीने आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रत्येक व्हरायटीची, प्रत्येक झाडाची माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या मिळून जाईल. याच्यासाठी अवश्य एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. शेअर करताना तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने रोपं मिळतात किंवा अशी फळ लागलेली रोपं ही कशा पद्धतीने आहेत, काय हाईट आहे, काय बुंदा आहे झाडाचा, किती इंच बाय किती इंचाच्या बॅगमध्ये मिळतात, हे सगळं त्यांना माहिती मिळण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.